आज बुलढाणा जिल्ह्यातील 2023च्या खरीप आणि रबी हंगामाच्या पीक विम्याच्या संदर्भात आणि 2024च्या खरीपच्या हंगामाच्या संदर्भामध्ये माननीय केंद्रीय मंत्री जाधव साहेबांच्या, त्याचबरोबर माजी मंत्री आदरणीय शिंगणे साहेबांच्या, माजी मंत्री आदरणीय डॉक्टर कुटे साहेबांच्या, डॉक्टर गायकवाड, आमदार गायकवाड साहेबांच्या, आकाशजी फुंडकर, महालेताई, त्याचबरोबर माननीय रायमुलकर तसेच प्रताप अडसड यांच्या समवेत बैठक झाली. त्या बैठकीत आज AIC company म्हणजे ऑल इंडिया क्रॉप इन्शुरन्स कंपनीचे पण अधिकारी इथं उपस्थित होते आणि त्यांनी ज्या काही शेतकऱ्यांना अपात्र केलं 23-24 मध्ये खरीप आणि रबीमध्ये, त्यांना पात्र करण्याच्या बाबतीमध्ये आज आम्ही या बैठकीत निर्देश दिले, ज्याचे त्यांनी मान्य केलं. आणि 23-24 मध्ये जी खरीपची 55 कोटी रुपयाचा जी रक्कम शेतकऱ्यांना द्यायची राहिलेली आहे ती आणि रबीची 119 कोटी रुपये ही जी रक्कम द्यायची राहिली ती रक्कम सुद्धा 31 ऑगस्ट पर्यंत AIC company ही शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करणार आहे, हा शब्द आजच्या बैठकीमध्ये दिला. त्याचबरोबर 2024 मध्ये ज्या काही पात्र शेतकऱ्यांच्या बाबतीमधला विषय होता त्या सुद्धा या ठिकाणी निकाली काढण्याच्या संदर्भात आणि 31 ऑगस्ट पर्यंत त्यांच्या सुद्धा शेतकऱ्यांना त्यांची आर्थिक त्यांच्या खात्यावरती जमा होईल हे सुद्धा शब्द या ठिकाणी दिलेला आहे. नैसर्गिक आपत्तीच्या संदर्भामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये जे जे काही नुकसान झालेलं आहे आणि ज्या नुकसान भरपाईमध्ये कुणी इंटिमेशन दिलं ते इंटिमेशन उशिरानं गेलं, 72 तासापेक्षा जास्त उशिरा गेलं, त्याच्यामुळं त्यांचं इंटिमेशन ग्राह्य धरलं नाही, अशा ज्या काही गोष्टी होत्या त्या सर्व गोष्टी आता बाजूला सारून त्यांनी इंटिमेशन दिलं असेल हे गृहीत धरून भलेही त्यांनी 90 तासानंतर दिले असेल, पण त्या शेतकऱ्यांना आता या पीक विमा कंपनीच्या एकूण नियमाने त्यांना सुद्धा पीक विमा कंपनीने पैसे देयक हे बंधनकारक आहे. हा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी उतरवलेला आहे त्या सर्वांना या आजच्या बैठकीतून पूर्णपणानं एक फार मोठा दिलासा देण्याचं काम आम्ही सर्वांनी प्रयत्नपूर्वक केलं. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे आमचे मित्र विनायक सरनाईक, नितीन राजपूत यांचं आंदोलन सुरू होतं. त्याचबरोबर बळीवंशे सोशे साहेब जे पत्रकार आहेत त्यांचं आंदोलन 15 ऑगस्टपासून सिंदखेड राजाला होणार आहे. आणि जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पीक विम्याच्या मागण्या होत्या आणि खूप किरकोळ असा पीक विमा जमा झाला होता आणि आमदारांकडे सुद्धा या सगळ्या तक्रारी जात होत्या. त्यामुळं जिल्ह्याच्या सर्वच आमदारांनी कृषी मंत्र्यांची भेट घेऊन आणि कालचा दिवस विशेष म्हणजे त्या पीक विम्यासाठी दिला आणि कालच्या काल मोठ्या प्रमाणात बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट काय झालेली आहे की pikvima कंपनीनं प्रत्येक गावामध्ये अख्ख्या गावानं त्या ठिकाणी क्लेम केले, पण त्या अख्ख्या गावापैकी 1000-1500 लोकांपैकी 60, 65, 30, 35 लोकांच्या याद्या दिल्या आणि त्या यादी म्हणजे ज्या लोकांच्या याद्या आल्या त्यांच्याच खात्यावर पैसे आले. मग बाकीच्या हजारो लोकांचा विषय काय? म्हणजे माझ्या शेजाऱ्याला त्याची सेम कंडिशन असताना त्याच्या खात्यामध्ये जर pikvima जमा होत असेल तर माझ्या का होत नाही? म्हणून माझं दुखतंय असं प्रत्येकाची या ठिकाणी कंडिशन झालेली आहे. म्हणून या आमदारांना माझी विनंती आहे की तुम्ही पीक विम्याचा अभ्यास करा आणि हे सगळं का होतंय आणि या संदर्भात मग जर ती pikvima कंपनी ऐकत नसेल, सरकार ऐकत नसेल, तर हे शेतकऱ्याचे लोंढेचे लोंढे तुमच्या सोबत आहेत. चळवळीतले आम्ही पोरं प्रत्येक गोष्टीत आम्ही कोर्टात जाऊ शकत नाही, तर या आमदार लोकांनी यांची कोर्टात आव्हान दिलं गेलं पाहिजे की बाबा शेजाऱ्याला मिळतो याला का मिळत नाही, क्लेम तर सारखाच आहे, सेम टाइमचा आहे. मग या सगळ्या गोष्टी क्लिअर होणं गरजेचं आहे.